आपण पाहत आहात Satyadarshan News.
ठाण्यातील रेव्ह पार्टीत काय काय सापडलं? ठाण्यातील कासारवडवलीत नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आयोजित करण्यात आलेल्या रेव्ह पार्टीवर पोलिसांनी धाड टाकली. या रेव्ह पार्टीत सामील झालेल्या 100हून अधिक तरुण तरुणीला पोलिसांनी अटक केली आहे. या सर्वांकडे ड्रग्ज, गांजा आणि इतर गोष्टी सापडल्या आहेत. ही सर्व मुलं चांगल्या घरातील असल्याचं सांगितलं जात आहे. कासारवडवलीतील काडी परिसरातील जंगलात भयान अंधारात या तरुण तरुणींचा 5 तास नंगानाच सुरू होता. टीप मिळताच पोलिसांनी प्लॅनिंग करून छापा टाकला आणि या सर्वांच्या मुसक्या आवळल्या आहेत. अनेक राऊत नावाच्या इसमाने या पार्टीचं आयोजन केलं होतं. या काडीत अनधिकृतपणे भराव टाकून जागा तयार केली होती. त्या ठिकाणीच पार्टीची व्यवस्था केली होती. अंमली पदार्थ देण्यासाठी टेबल टाकण्यात आले होते. मटण, मच्छी, चिकनचीही व्यवस्था करण्यात आली होती. दारू, बिअरचीही व्यवस्था होती. तसेच डीजेही लावण्यात आला होता. नशा करण्यासाठीच्या बॉटल्स, सिगारेटचे पॅकेट्स, बिअरच्या बॉटल्स, ड्रग्ज, LSD, गांजा, चरस, दारू आदी अंमली पदार्थ या रेव्ह पार्टीत ठेवण्यात आले होते. डीजेच्या तालावर नशेबाज तरुण थिरकत होते. रात्री 10 वाजता ही रेव्ह पार्टी सुरू झाली. सकाळी 3 वाजेपर्यंत ही पार्टी सुरू होती. या पार्टीची कुणकुण लागल्यानंतर ठाणे पोलीस सतर्क झाले. पोलिसांनी तात्काळ प्लॅनिंग तयार केला, व्हॅन घेतली आणि कुमक मागवली आणि कासारवडवलीच्या जंगलात धाड मारली.
आपण पाहत आहात Satyadarshan News.